Beed प्रकरणी शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, Beed प्रकरणी शिंदे साहेब, शिंदे साहेब,
कल्याणच्या घटनेची दखल सरकारनं घेतली आहे का? शेवटी मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि मराठी माणसाचा प्रश्न आहे.
कल्याणच्या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे.
आहे तो त्यांनी अडवलाय पण नाही.
कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही. कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि शिवसेना सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला. त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या, त्याचा मानसन्मान वाढला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही. संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलंय आणि कारवाई देखील केली.
सर, मराठी भाषेला
राज ठाकरेंनी ट्विट केलंय भाई, भाई, राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे, स्थानिक नेते फिरकले
समोर आलेला आहे Beed प्रकरणी.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारं हे महायुती सरकार आहे.
नाही. ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे. राज
भाई,
ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या घटनेनंतर स्थानिक नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत,
पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो समोर.
अरे बाबा, त्यांचेही कार्यकर्ते गेले असतील, परंतु आमचे स्थानिक शिवसेनेचे पदाधिकारी अशा प्रकारच्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि अशा तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात.
गांभीर्याने घेण्यासाठी.
स्थानिक लोक, शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचले, त्याची जी घटनेची गंभीर दखल आमच्या स्थानिक पातळीवरच्या लोकांनी देखील घेतली.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारं हे सरकार आहे.
भाई, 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 Beed, Beed, भाई, Beed, Beed,
मराठी भाषिकांना येत्या काळामध्ये कशा प्रकारे न्याय हे सरकार देणार?
अरे, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम कोणी केलं? कुणाच्या काळात झालं? आमच्या महायुतीच्या काळात झालं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या काळात झालं. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती वर्षापासून मागणी होती, केलं का कोणी? आणि म्हणून मी प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो की त्यांनी या महाराष्ट्राची एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाई, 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 Beed देशमुख हत्या प्रकरणी पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे.
भाई, तुम्ही अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळेल, सगळ्या आमदारांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे आणि भयावह असं पोस्टमॉर्टम आहे.
बिलकुल फॉर्म्युला ठरला आहे आणि शिक्कामोर्तब झालेला आहे.
भाई, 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 पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे Beed देशमुख हत्या प्रकरणी, त्यावरती तुमचं म्हणणं काय?
त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सविस्तर उत्तर दिलंय, सविस्तर निवेदन केलेलं आहे.
हम्म हम्म
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे.
हा पडला पडला.
हम्म.
यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांना तिथून दुसरीकडे त्यांना त्यांची बदली करून ट्रान्सफर केलेली आहे. आणि म्हणून यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही. यामध्ये SIT नेमलेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. कोणी गुन्हेगार कितीही मोठा असेल आणि कुणाच्याही जवळचा असेल, कुणाशीही त्याचे लागेबांधे असतील तरी सुद्धा हे महायुती सरकार कायदा सुव्यवस्था याचं पालन करणारं, रक्षण करणारं सरकार आहे आणि जनतेला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये दोन्ही घटनेमध्ये सरकार गंभीरतेने काम करत आहे आणि यामध्ये ज्या SIT आणि न्यायालयीन चौकशी लावली आहे यामधून सत्य बाहेर येईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. कुणालाही यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही, कारण झालेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. ज्यांचा जीव गेला आहे त्यांचा देखील परिवार, त्यांचं कुटुंब, त्यांचे आईवडील, त्यांची मुलं बाळं याचा देखील सरकार गांभीर्याने विचार करणार. आणि हे दोन्ही परिवार आम्हाला आमच्या कुटुंबासारखे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या बाबतीमध्ये कुणालाही एक्सक्यूज होणार नाही, अशी कुणालाही मुभा नाही. आणि या बाबतीमध्ये देखील सरकार गांभीर्याने घेईल, दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
सर, लाडकी बहिणीला आपण 2100 रुपये देणार आहोत. मात्र सर, महाराष्ट्रामध्ये 10,000 महिला कर्मचारी PTM म्हणून
का मुद्दा है. हमारे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी ने शिवसेना की शुरुआत मराठी अस्मिता को बचाने के लिए, मराठी अस्मिता का मान सम्मान बढ़ाने के लिए किया हुआ है और इसलिए इसके बारे में खुद मुख्यमंत्री महोदय जी ने सदन में इसके ऊपर निवेदन किया हुआ है. जिसने ये गलती की है ये उसके ऊपर कार्रवाई की गई है और महाराष्ट्र में मराठी मानुस की अस्मिता, उसका मान सम्मान रखने का काम सरकार करेगा.